येथील सचिन गायकवाड या युवकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित सुधार योजनेअंतर्गत सिमेंट रस्त्याच्या कामासाठी दहा लक्ष रुपये मंजूर झाले होते. हे काम दलित वस्तीत न करता ग्रामपंचायत व ग्रामसेवक यांच्या मनमानी कारभारामुळे जनरल वस्तीत ज्या ठिकाणी फक्त खुले प्लॉट आहेत अशा ठिकाणी रस्ता केल्याने सचिन गायकवाड या युवकाने दलित समाजाला अन्याय करत आहेत. यासाठी पंचायत समिती व ग्रामपंचायत यांना जाब विचारला असता ग्रामसेवकांनी टॉर्चर करीत जातीवाचक शिवीगाळ केल्याने सचिन गायकवाड यांनी चक्क विष प्राशन करून आत्मदहन करण्याचा इशा प्रयत्न केला होता, परंतु सुदैवाने सचिन हा यामधून बचावला. तरी पण प्रशासनाकडून कसलीच दखल घेतली जात नाही. यामध्ये समाज संपूर्ण समाज बांधव सचिनच्या सोबत आहेत असे दिसून आले. याबाबत सचिन यांनी दिलेली मुलाखत व त्यांनी दोषीवर कारवाईची मागणी केली आहे.
ग्रामसेवकानं मला वैयक्तिक टॉर्चर करून तुझे हाणतो मारतो, तुझ्या आईला तुला जीवे मारतो इथपर्यंत बोललेलं होतं, म्हणून मी विष प्र- प्राशन करून माझं जीवन संपवण्याचा प्रयत्न केला होता. सुदैवानं माझ्या काही अ, अ, वडिलाच्या पुण्याईमुळं, माझ्या मित्राच्या पुण्याईमुळं, माझ्या ब- बळीराम जगताप या मित्रानं मला तात्काळ दवाखान्यात पोहोच केल्यामुळे माझा जीव आज वाचला आहे. तर साय तुमच्यामार्फत असं प्रशासनाला कळवतो की या संबंधित अ, ग्रामसेवक, उपसरपंच प्रतिनिधी यांच्यावर कारवाई, कठोर कारवाई करण्यात यावी एवढीच विनंती करतो.
आपल्याला न्याय मिळाला नाही म्हणून आपण हे केला,
हां, मला न्याय नाही नाही मिळाला म्हणून
म्हणजे दलित वस्तीमध्ये काम करायचं ते काम केलं नाही असं आपलं म्हणणं आहे.
ए- केलं नाही. हां,
कुठं केलं ते?
इथं ओपन प्रवर्गात केलं.
आणि
आणि ग्रामसेवकाची भाषा काय आहे? मी आम्ही मराठा आहो, ज ग्रामपंचायत गावची म म- मराठीची आहे, आम्ही सगळे मिळून तुला बघतो, ही भाषा क- करतोय तो.
हां, आपण बोला.
नमस्कार, मी सचिन गायकवाड, मी आरीचा रहिवासी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय विभागामार्फत काम मंजूर अ, झालेलं होतं दलित वस्तीसाठी आणि ती काम दलित वस्तीत न करता दलित वस्तीत अ, बरेचसे असे स्कोप होते की रोड करता आले असते, पण या ग्रामसेवक आणि या उपसरपंच प्रतिनिधी, उपसरपंचाचे पती यांनी ओपन प्रवर्गात हा रोड करून बिल का आमचा अर्ज असताना सुद्धा बिलं काढून घेतले. ग- त्याच्यात ग्रामसेवक किशोर मुळे यांना सगळं सर्व माहिती असताना या कामाचं काम पूर्ण झालं, याच्यावर कुठलीही तक्रार नाही अशी एन ओ सी दिलेत. त्यांना ज्या विचारलेला असता ती मला फोनवर धमकी, तुला मारतो हाणतो, या तऱ्हेची भाषा बोलत आहेत त्यांनी. तर म- तुमच्यामार्फत मला न्याय मिळवून द्यावा किंवा माझ्या दलित वस्तीला न्याय मिळवून द्यावा एवढीच विनंती करतो तुम्हाला.
दलित वस्तीमध्ये दहा लाखाचं काम मंजूर झालेलं असून आपण या विरोधात पंचायत समितीमध्ये तक्रार केली होती.
हो,
तक्रार करून सुद्धा त्यावर कोणी दाद घेतली का नाही?
नाही घेतली, कुणीच दाद घेतली नाही.
आपण ही शेवटच्या टोकापर्यंत का गेलात?
वैयक्तिक टॉर्चर का कुणी ब- आता पण एवढे अर्जाचा पुर पाठपुरावा करून सुद्धा कुणी आतापर्यंत प्रशासन या ठिकाणी आलं नाही. गुत्तेदाराची मक्तेदारी आपल्या तालुक्यात चालू आहे का काय, ही संभ्रम आमच्या मनात निर्माण होतो. आणि गुत्तेदाराच्या गुत्तेदाराला पाठीशी घालून हे दाब दाब अ, दबाव तंत्राचा वापर हे लोक करत आहेत.
त्यामुळं आपण शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलात.
तेव्हा हां शेवटच्या टोकाला पोहोचतो.
आपण हे पाऊल का बरं उचललो?
अहो स समाजावर दोन वर्ष झालं ग्रामपंचायतचे इलेक्शन होऊन आतापर्यंत दलित वस्तीमध्ये एकही काम झालं नाही. कामाची पळवापळवी चा चालू झालेली आहे. दलित का मेले का आमच्या व- गावातले का वस्ती नाही?
बोर चार म्हणून झाले, तिकडे मारले, तिकडे मारले, तिकडे मारले, चार बोर बोर चार झाले, चार बोर.
हा
आपण दलित वस्तीत काम झालं नाही म्हणून विष प्राशन केलात, सुदैवानं आपण बचावलात, त्यासाठी आपला आक्षेप कोणावर आहे?
हां ग्रामसेवक आणि उपसरपंच प्रतिनिधी, उपसरपंचाचे पती यांच्यावर माझा आक्षेप आहे.
मग यांची दाद तुम्ही तक्रार मांडल्यानंतर याची कोणी चौकशी केली का?
तक्रार तक्रार पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेलो होतो तर पोलीस स्टेशनला माझी तक्रार घेतली नाही. माझे वडील गेले होते, मी दवाखान्यात असताना माझे वडील तक्रार घेऊन गेले होते, तर पोलीस स्टेशनला माझी तक्रार नोंदवून घेतली नाही.
हे जे रस्ता झालेला आहे दहा लाखाचा, ही कोणती वस्ती आहे?
हम्म. ही ओपन ची वस्ती आहे आणि खुले प्लॉट आहेत. सत्ताधारी जे लोक आहेत त्यांचे खुले खुले प्लॉट आहेत, जनरलसाठी
म्हणजे जनरलसाठी केलेलं आहे. मग यावर ग्रामपंचायतला तुम्ही ग्रामसेवकावर तक्रार मांडली होती का?
मांडली होती,
त्याच्यावर काही उत्तर दिलं नाही का?
काहीच उत्तर दिलं नाही.
धन्यवाद.